तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर शेजारील लाल रंगाचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती काटोल, प्रत पिवळा, आवक 355 क्विंटलची, किमान दर 3251, सर्वसाधारण 4050 तर कमाल 4271 रुपये प्रति क्विंटल. मुखेड बाजार समिती 36 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 4100, सर्वसाधारण 4100 तर कमाल 4250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर बाजार समिती 152 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 2100, सर्वसाधारण 4040 तर कमाल 4155 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परभणी बाजार समिती 188 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 4050, सर्वसाधारण 4100 तर कमाल 4150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर निलंगा बाजार समिती 250 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3800, सर्वसाधारण 4000 तर कमाल 4150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती बारामती 247 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 4040, सर्वसाधारण 4075 तर कमाल 4098 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती मालेगाव वाशिम 420 क्विंटलची आवक, किमान दर 3600, सर्वसाधारण 3800 तर कमाल 4050 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे सोयाबीन बाजारभाव वसायाचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी शेजारील लाल रंगाचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.